नमस्कार, मी न्यूट्रिशनिस्ट विद्या सावंत. आमचा डाएट प्लॅन कसा चालतो, आम्ही तुमचं वेट ॲनालिसिस कसं करतो, आम्ही तुम्हाला खायला काय देतो, कसं देतो, हे सगळ्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. बेसिकली आमचा डाएट प्लॅन म्हणजे हा कम्प्लिटली होममेड मिल्समधून बनलेला डाएट प्लॅन आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठलेही सप्लिमेंट्स, कुठल्याही पावडर्स, कुठल्याही टॅबलेट्स सजेस्ट करत नाही. प्लस तुम्हाला डेली कुठलंही सेम गोष्ट खायला लावत नाही, की जसं की 100 ग्राम पनीर खा, टोफू खा, सोया चंक्स खा किंवा चिकन खा, असल्या कुठल्याही गोष्टी आपल्याकडे होत नाही. आपण सगळे बॅलन्स्ड मील्स देऊन तुमचा वेट लॉस करवतो. ह्याच्यामध्ये कुठलेही फॅन्सी फूड्स जसं की किनोवा किंवा ॲव्हॅकडो अशा गोष्टी दिल्या जात नाहीत. आपल्या इथे लोकली जे आपल्याला खाण्याची सवय असते त्याच गोष्टी आपण आपल्या डाएट प्लॅनमधून देतो. तसंच आपण रोज सेम सेम खायला लावत नाही, आपल्याकडे रोज वेगवेगळ्या डिशेस असतात. आता आपला डाएट प्लॅन कसा असतो? बेसिकली आपल्याकडे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर असे तीनच मील्स असतात. सगळे आपल्या जे घरगुती जे असतं त्याच्यातूनच बनलेले असतात. तिथे कुठेही वेगळ्या गोष्टी वापरलेल्या नसतात, कुठल्याही फॅन्सी गोष्टी वापरलेल्या नसतात. ब्रेकफास्ट बेसिकली खूप हेल्दी असतात. आपल्या ज्या इंडियन किंवा महाराष्ट्रीयन ब्रेकफास्टला एक हेल्दी ट्विस्ट दिलेले असतात. त्यामुळे ब्रेकफास्ट बनवताना तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही तुमच्या एकटीसाठी ब्रेकफास्ट बनवताय किंवा एकट्यासाठी बनवताय. तुम्ही तुमच्या घरातले लहान मुलांपासून सिनियर सिटीजन्सपर्यंत सगळे सेम ब्रेकफास्ट खाऊ शकतात. त्यामुळे ब्रेकफास्ट बनवताना तुम्हाला तो वेगळा बनवायची गरज नाही आहे. दुपारचं जेवण असतं, त्याच्यामध्ये बेसिकली तुमच्या घरामध्ये जी भाजी बनलेली आहे तीच भाजी मी आपल्या डाएट प्लॅनमध्ये अलाव करते. त्यामुळे तुम्हाला वेगळी डाएट प्लॅनमध्ये भाजी बनवायची गरज पडत नाही. रात्रीचं जे आपलं जेवण असतं ते बेसिकली वन पॉट मील असतं, टेस्टी रेसिपीज असतात, अगदी फास्ट होणाऱ्या रेसिपीज असतात. माझा स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे तुम्ही असं क्लूलेस राहत नाही की दिलेलं आहे कसं बनवायचं. मी स्वतः बनवलेलं असतं, शूट केलेलं असतं, तुम्हाला ते बनवायचं असतं. इतक्या टेस्टी असतात की आपला डाएट प्लॅन जे जे फॉलो करतात त्यांच्या घरातली लहान मुलं वाट बघत असतात, कारण तुम्ही त्यांना ॲज अ स्नॅक म्हणून देता. दुसरी गोष्ट, आपल्या प्लॅनमध्ये आपण कधीही मोजून खायला लावत नाही, आपण तुमच्या ॲपेटाईटप्रमाणे खायला लावतो. त्यामुळे क्वांटिटिव्ह डाएट प्लॅन हा प्रकार आपल्याकडे नाही आहे. तर आपल्याकडे कुठलेही दिवसभर पाणी प्या, अशा पद्धतीचं पाणी प्या, हे प्या, तसलं आपल्याकडे काहीही केलं जात नाही. आमच्याकडे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला वेट ॲनालिसिस कसं केलं जातं किंवा डाएट रेसिपीज कशा पाठवलेल्या जातात. 2 दिवस आधी ॲडव्हान्समध्ये तुम्हाला डाएट चार्ट, डाएटच्या लिंक्स वगैरे मिळतात. त्यामुळे तुम्हाला वेल इन ॲडव्हान्स आणि एक आठवडा अगोदर तुम्हाला नेक्स्ट वीकचं काय काय लागणार आहे त्याची लिस्ट दिली जाते. त्यामुळे भाज्यांची चॉईस तुमची असते. फळांमध्ये 1-2 फळं सोडली ती बाकी सगळी फळं अलाउड असतात. आणि कुठल्या दिवशी काय लागणार आहे किंवा कधी मटकी लागणार आहे, कधी काय, ते मी दिलेलं असतं. आता आम्ही वेट ॲनालिसिस कसं करतो? तुमच्या पर्सनल विंडोमध्ये रोज सकाळी माझा स्वतःचा मेसेज येतो की तुमचं एम्प्टी स्टमक वेट पाठवा.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला रोज एम्प्टी स्टमक वेट माझ्याशी शेअर करायला पाहिजे आणि डेली वेट पाठवल्यामुळे तुमचा तुमच्या वेटवर एक वेट लॉस जर्नीवर तुमचा कंट्रोल राहतो आणि इथून माझा कंट्रोल राहतो. त्यानंतर दिवसभरात तुम्ही तुमच्या ब्रेकफास्ट, लंच, डिनर ह्यांच्या मील्सचे फोटो पाठवायचे असतात. जरी ते क्वांटिटिव्ह नसलं तरी मी ते चेक करत असते की मी सांगते तसं तुम्ही बरोबर खाता का आणि मी सजेशन्स देते. आणि हे असं डे टू डे लाईफमध्ये तुमचे वजन आणि तुमच्या जेवणाचं सगळं बघितल्यामुळे, अनालिसिस केल्यामुळे तुमचा रिझल्ट खूप छान मिळतो. आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुमच्याबरोबर असतो. तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, तुम्ही मला 10 ते 6मध्ये कॉल करू शकता. तुमच्या कुठल्याही क्वेरीसाठी मी तुमच्यासाठी अवेलेबल असते आणि आमच्याकडून मेसेजेस जातात तेव्हा तुमच्याकडून ही तसाच रिस्पॉन्स येणं एक्सपेक्टेड असतं, कारण आम्ही तुमच्यासाठीच काम करत असतो. आणि अशा पद्धतीने त्यामुळे आपल्याकडे असं फोकस्ड काम केल्यामुळे आपल्याकडे एवढे रिझल्ट्स चांगले आहेत. प्लस डाएट प्लॅनमध्ये कुठली गोष्ट तुम्हाला सूट होत नसेल, कुठली गोष्ट चेंज करून हवी असेल, कुठली गोष्ट तुम्ही माझ्यापर्यंत कन्वे करायची असेल की मला हे सूट होत नाही आहे किंवा मला हे आवडत नाही आहे, तर तिथेही आपण लगेच चेंजेस करून देतो. आणि अशा पद्धतीने काम केल्यामुळे आपल्याकडे खूप सारे सॅटिस्फाईड आणि ज्यांनी आपल्याकडे वेट लॉस जर्नी कंप्लीट केलेली आहे असे क्लायंट्स आहेत. आता राहिला एक्सरसाइज पार्ट. एक्सरसाइज पार्टमध्ये आपण रात्रीचं झोपण्यापूर्वी अर्ध्या तासाचा वॉक करायला सांगतो. तो बेसिकली तुम्ही जे खाल्लेलं अन्न असतं ते पचण्यासाठी असतं आणि तुमची रात्रीची झोप व्यवस्थित होण्यासाठी असते. कारण आपला हा न्यूट्रिशन प्लॅन आहे, हा आपल्या होलिस्टिक हेल्थवर काम करतो की तुमचं फक्त दिवसभराचं जेवण नाही, तुम्ही रात्री पण व्यवस्थित झोपताय का ह्याची काळजी आपण घेतो. कारण रात्री जर तुमची झोप व्यवस्थित झाली तर तुमची बॉडी दुसऱ्या दिवशी कॉन्स्टिपेटेड राहणार नाही, ॲसिडिक राहणार नाही. म्हणजे इनडायरेक्टली तुमच्या कॉन्स्टिपेशनवर, ॲसिडिटीवर पण काम होतं. ते सोडून तुम्ही सकाळी 30 ते 40 मिनिटांची कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करू शकता. ते तुमचं वजन बघून मी तुम्हाला सुचवते. आता आपल्या डाएट प्लॅनची स्पेशालिटी काय आहे? आपल्या डाएट प्लॅनमध्ये आपण तुमच्या iron intake, calcium intake, haemoglobin maintain करणं ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतो. कारण हे बेसिकली रोजच्या डाएटमधून फॉलो केलं जात नाही, स्वतःकडे तेवढं लक्ष देत जात नाही. वुमन सेंट्रिक डाएट प्लॅनमध्ये आपण हॉर्मोन्स बॅलन्स करायचं पण काम करतो. कारण हे हॉर्मोन्स इम्बॅलन्स असेल तर फक्त तुमचे पिरियड्स किंवा पिरियड फ्लो ह्याच्यावर परिणाम होत नाही, तर तुमचे मूड्स, तुमचं चिडचिडेपणा, तुमचं जे काही तुम्ही नैराश्य असतं, तुमचं सगळ्या गोष्टी हॉर्मोन्सशी रिलेटेड असतात, तर त्याच्यावर आपण काम करतो. त्यानंतर आपण तुमच्या स्किन आणि हेअर हेल्थवर सुद्धा काम करतो. ह्याच्याबरोबर आपले जे स्पेशलाइज्ड जे जसे की BP, sugar, diabetes, PCOD, PCOS, fatty liver की हे वेगवेगळे प्लॅन आहेत, त्याच्यामध्येही आपण त्याच्यावर व्यवस्थितपणे घरगुती उपाय, घरगुती डाएट देऊनच काम करतो, फोकस्ड काम करतो. कुठल्याही डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला अघोरी डाएट दिली जात नाही. परत तुम्ही तुमचे फंक्शन्स, तुमचे आउटिंग्स, तुमचे बर्थडे, आपले सण हे सगळे आपल्या डाएट प्लॅनमध्ये सेलिब्रेट करू शकता. त्यामुळे आपल्या डाएट प्लॅनमध्ये असं कुठलंही तुम्हाला शिक्षा वाटत नाही, डेली वेगवेगळं खावं लागत नाही. माझ्या रोज वेगवेगळ्या डेली रेसिपीज मिळतात ब्रेकफास्ट आणि डिनरच्या, त्या तुम्ही रिपीट करू शकता. हा चॉईस तुमच्या हातात असतो.
त्यामुळे फॉलो करायला एकदम सोपा आणि सुटसुटीत असा डाएट प्लॅन आहे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या अजूनही काही क्वेरीज राहिल्या असतील तर तुम्ही मला फोन करून विचारू शकता.